रायगडला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. जिल्ह्याला पावसाचा जोरदार तडाखा बसलाय आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण रोहा शहरामध्ये पाहायला मिळालंय. तर पावसानं कशी दैना केली आहे हे रोहा शहरातील पूर परिस्थितीच्या या ड्रोन व्हिज्युअल्सच्या माध्यमातून लक्षात येत आहे. तर आपण पाहतोय रायगडमध्ये कशा प्रकारे मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि तिथली ही ड्रोन दृश्य आहे. ही दृश्य वरून पाहताना, या ड्रोनच्या माध्यमातून पाहताना जितकी विलोभनीय वाटतायत तितकीच विदारक ही दृश्य आहेत, कारण या ठिकाणी नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, लोक घराच्या बाहेर पडू शकत नाहीयेत. तर रायगडला मुसळधार पावसानं झोडपून काढल्याचं आपण सकाळपासूनच पाहतोय. जिल्ह्याला पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण रोहा शहरामध्ये पाहायला मिळतंय. आणि हे रोहा शहर आहे ज्याची दृश्य ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून टिपली गेली आहेत. पावसानं कशी दैना केली आहे हे रोहा शहरातील पूरपरिस्थितीच्या या ड्रोन व्हिज्युअल्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो रायगडमधली ही दृश्य आहे. रायगडमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि या पावसाचा फटका इथल्या नागरिकांना बसतोय. तर तिथली ही ड्रोन दृश्य आहे. या ड्रोन दृश्यांच्या माध्यमातून आपण इथली जी परिस्थिती आहे ती पाहू शकतो.
Zee 24 Taas.